नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट जी आहे तर ती समोर आलेली आहे. तर एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट म्हणजे की आपल्या राज्यातील जे काही आता नुकसानग्रस्त शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर त्यांना जी आता वाढीव मदत होती तर ती वाढीव आता मदत जी आहे तर ती मिळणार नसून जे काही जुने दर होते तर त्या जुन्या मदतीनुसार जुन्या निकषानुसार आपल्या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य जे आहे तर ते दिलं जाणार आहे. ज्यामध्ये जे जिरायत पिकं असतील तर जिरायत पिकांसाठी प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, तर बागायतीसाठी जवळपास सतरा हजार रुपये आणि फळ पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये, तर शेत जमीन खरडून गेल्यास प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये आणि गाळ किंवा मलबा जमा झालेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार रुपयांची मदत जी आहे तर ती देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती समोर आली आहे. खास करून फक्त आपल्या राज्यातील जे काही बाकी जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं असेल तर असे सर्व जिल्हे वगळता फक्त आणि फक्त यंदा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट जी आहे तर ती समोर आली आहे. कारण की आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये झालेली अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं जे आहे तर ते नुकसान झालं आहे आणि या नुकसानग्रस्तांना मदतीसाठी शासनाने जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना नुकसान देण्यासाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयांचा निधी जो आहे तर तो निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि विशेष बाब म्हणजे की मित्रांनो, येत्या सोमवारपासून म्हणजे की बावीस तारखेपासून हा जो निधी आहे तो आपल्या डीबीटीद्वारे थेट आपल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती प्रक्रियासुद्धा सुरू होणार आहे. आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या सूचनासुद्धा बँकांना देण्यात आलेल्या आहेत की बँकांनी हा निधी जो आहे तो शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये वळवू नये किंवा वसुलीसाठी वापरू नये असे स्पष्ट आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच ही मदत जी आहे ती थेट शेतकऱ्यांच्या वापरासाठी राहील याची दक्षता जिल्हा प्रशासन घेणार आहे. म्हणजेच की मदत कुठलीही कर्ज वाटपामध्ये किंवा कर्ज खात्यामध्ये जाऊन ती बँकेच्या खात्यामध्ये जाणार नाही, शेतकऱ्यांच्या वाटपासाठी ती वापरासाठी मदत जी आहे तर ती संपूर्ण राहणार आहे. आणि हे जे काय मदत आहे या मदतीचं वाटपाची जी कार्यवाही आहे तर ही सर्व पूर्ण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी जी आहे तर ती संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी विभागीय आयुक्तांमार्फत पाठवलेल्या प्रस्तावास राज्य शासनाने मान्यता देत तसा शासन निर्णय सुद्धा काढला आहे. आणि मित्रांनो, तहसीलदाराकडून याद्या तयार करून पात्र शेतकऱ्यांना ओ टी पी पाठवला जाणार आहे. त्यानंतर त्या शेतकऱ्यांची ई के वाय सी केल्यानंतर लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आर्थिक मदत जी आहे तर ती जमा केली जाणार आहे. आणि जवळपास पाचशे त्रेपन्न कोटीपेक्षा अधिक निधीचा लाभ जो आहे तो आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याने आपल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा जो आहे तो मिळणार आहे. परंतु एक अत्यंत महत्त्वाची अपडेट अगोदरच आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिला आहे, त्याप्रमाणे जवळपास हे जे काही नुकसान आहे तर ते प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे नसून जुन्या दरानुसार म्हणजेच की हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये हे जिरायतीसाठी असेल, बागायतीसाठी जवळपास सतरा हजार रुपये असेल, फळपिकांसाठी बावीस हजार पाचशे आणि जमीन खरडून गेली तर प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये आणि गाळ किंवा मलबा जमा झाले असेल तर त्यासाठी जवळपास प्रति हेक्टरी अठरा हजार रुपयांची मदत जी आहे तर ती दिली जाणार आहे.
आणि अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यामुळे अनेक ठिकाणी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये शेतजमिनी खरडून गेल्या, काही ठिकाणी गाळ मलबा साचला. या नैसर्गिक आपत्तीत जिल्ह्यातील सुमारे सात लाख चार हजार तीनशे तेरा शेतकरी जे आहेत ते बाधित झाले असून एकूण सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेहतीस हेक्टरवरील शेती पिकाचं जे आहे ते नुकसान झाल्याची नोंद आहे. आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आणि हे जे वास्तव आहे तर ते पाहणीत समोर आलं असून पंचनामे पूर्ण करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आणि मित्रांनो, पंचनामे झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांनी सकारात्मकता जी आहे ती दर्शवली आहे आणि त्यामुळे जे आहे जवळपास पाचशे त्रेपन्न कोटींची मदत जाहीर केली आहे आणि ही रक्कम जी आहे तर थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती स्वतः आपल्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्या नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक एक एक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ, ही माहिती अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ज्या वेळेस ही नुकसान भरपाई वाटप होईल आणि या वाटपानंतर ज्या काही याद्या जाहीर होतील तर या याद्या ज्या आहेत तर त्या आपल्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर ज्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत आणि त्यामुळे त्या याद्या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्या याद्यामध्ये जी काही रक्कम असेल, कोण्या शेतकऱ्याला किती रक्कम मिळाली असेल याची माहितीसुद्धा त्या याद्यामध्ये असणार आहे आणि त्या याद्या ज्या आहेत त्या आपण अपलोड करणार आहोत किंवा पाहणार आहोत. त्यामुळे जर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत आपला कुठला जिल्हा आहे नक्की कमेंट करून आपल्या नांदेड जिल्ह्यातील जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ, ही माहिती अपडेट शेअर करा. चॅनल जर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.